नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी शिक्षिकामध्ये उत्साहाचे वातावरण. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रत्येकी 2000 रुपयांची भाऊबीज मिळणार आहे. त्यासाठी शासनाकडून सुमारे 1 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात तो मंगळवारपासून जमा केला जाणार आहे. प्रत्येक वर्षी कर्मचाऱ्यांना भाऊबीज देण्यात येते, मात्र दिवाळीनंतर भाऊबीज मिळते असा कर्मचाऱ्यांचा आतापर्यंतचा अनुभव आहे. पण यंदा मात्र दिवाळीपूर्वीच शासनाने पैसे वर्ग करण्यात आले आहेत. राज्य सरकारच्या अनेक योजना निधीअभावी रखडल्या असतानाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेसाठी मात्र तरतूद करण्याची तत्परता शासनाने दाखविली आहे. जिल्ह्यात 2703 अंगणवाडी सेविका आहेत, तर 2250 मदतनीस आहेत. एकूण 4953 जणींच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. एकूण 99,06,000 रुपयांची रक्कम मंगळवारपासून कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषदेत महिला व बालकल्याण विभागात शुक्रवारी निधी वर्ग करण्याची प्रक्रिया गतीने सुरू. राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना भाऊबीज देण्यात येत आहे. त्यासाठी 40 कोटी 61 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी संघटनेने आम्हाला भाऊबीज नको, बोनस द्या अशी मागणी केली होती. 2000 रुपयांची भेट नको तर किमान एक वेतन बोनस द्या अशी त्यांची मागणी होती. इतर सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस मिळतो, मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बोनस का नाही असा सवाल संघटनेने उपस्थित केला होता. पण शासनाने यंदा भाऊबीज वेळेत देऊन कर्मचाऱ्यांचे समाधान करण्याचा प्रयत्न केला आहे.